गडचिरोली जिल्हा हा माओवादीग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी हे सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळा आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. माओवाद्यांच्या सुरक्षा दलाविरुद्धच्या अनेक हिंसक कार्यवाह्यांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या दोन माओवाद्यांस 5 मार्च 2024 रोजी गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने अटक केली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कार्यवाहीमुळे माहे जानेवारी 2022 ते आतापर्यंत एकूण 92 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलेले आहे. 5 मार्च 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत पोलीस स्टेशन भामरागड हद्दीतील आरेवाडा जंगल परिसरामध्ये पोलीस स्टेशन भामरागड येथील पोलीस पथक व 37 बटालियन सीआरपीएफचे पथक माओवाद्याविरोधी अभियान राबवित असताना त्यांना दोन संशयित व्यक्ती फिरत असताना आढळून आल्याने पथकाच्या जवानांनी त्यांना ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्यांची अधिक सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस मुख्यालय गडचिरोली येथे आणले असता सदर इसमांनी आपली ओळख केलू पांडू मुडकाम उर्फ दोडवा, टीपीसीएम कंपनी क्रमांक 10, वय वर्ष 26, राहणार मुरकुम, पोलीस स्टेशन तरेम, तहसील उसर, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड. रमा दोहे कोरचा उर्फ डुम्मी, पार्टी सदस्य, भामरागड दलम, वय वर्ष 32, राहणार मेढरी, तहसील एटापल्ली, जिल्हा गडचिरोली असे असल्याचे सांगितले. अधिक चौकशी दरम्यान समोर आले आहे की सदर दोन्ही इसम हे पोलिसांच्या अभिलेखावरील जाल माओवादी असून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने ते आरेवाडा जंगल परिसरात रेकी करण्यासाठी दाखल झाले होते. तसेच पोलीस तपासात उघड झाले की या दोन्ही माओवाद्यांचा 11 फरवरी 2025 रोजी मोदा दिरगी फुलनार जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये एका पोलीस जवानांच्या हत्येमध्ये प्रत्यक्ष सहभाग होता. महाराष्ट्र शासनाने केलू पांडू मुडकाम उर्फ दोडवा यांच्या अटकेवर 6 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. महाराष्ट्र शासनाने रमा दोहे कोरचा उर्फ डुम्मी हिच्या अटकेवर 2 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते.